Bhiwandi तालुक्यातील गुंदवली गावचे सुपुत्र, निष्ठावंत हसतमुख चेहरा, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचे खंदे समर्थक, अध्यक्ष एकविरा देवस्थान ट्रस्ट कार्ला, अध्यक्ष धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट व Bhiwandi लोकसभेचे खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांचा वाढदिवस शुक्रवार दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी त्यांच्या RK builders Mankoli येथे अत्यंत उत्साही वातावरण साजरा करण्यात आला. सुरेश म्हात्रे बाळ्या मामा यांच्याकडे प्रचंड मोठा युवकांचा फौजफाटा कार्यरत आहे. तसेच सुरेश म्हात्रे बाळ्या मामा यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय नेते, उद्योगपती, विविध सामाजिक संघटनेचे मान्यवर, ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, समाजसेवक, मित्रमंडळी व कार्यकर्त्यांनी शाल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू व केक कापून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार सुरेश म्हात्रे बाळ्या मामा यांच्या वाढदिवसानिमित्त Bhiwandi शहरातील व ग्रामीण भागातील आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांचे मनपूर्वक आभारी मानले.
यही Bhiwandi वालों ने जब 2024 इलेक्शन हुआ, सभी ने इसी तरह से भर भर के इलेक्शन में वोटिंग किया, मेरे को सहयोग दिया. इसके लिए आज सांसद के रूप में मैं आपके सामने खड़ा हूँ. इसके लिए जनता का तो सबसे पहले शुक्रिया अदा करता हूँ, सभी को धन्यवाद भी देता हूँ कि आज मेरे जन्मदिन के इस शुभ अवसर पर आप सभी का, सभी की शुभेच्छा और सभी का आशीर्वाद जो मुझे मिल रहा है, मैं भगवान से यही प्रार्थना करूँगा कि यही उम्र भर प्यार और शुभेच्छा और आशीर्वाद मिलता रहे. नए साल में तो आपको ही मालूम है, जो भी अभी डेवलपमेंट चल रही है, आगे चल के Bhiwandi शहर है या पूरी लोकसभा क्षेत्र में जो हिसाब से काम होना चाहिए वो डेवलपमेंट नहीं हो रही है। आपको मालूम है, शाहपुर, मुरबाड जैसे आप भाग में जाओगे या Bhiwandi में भी जाओगे तो आज रोजगार का सबसे बड़ा मुद्दा उपस्थित है, क्योंकि Bhiwandi के भी 50% लोग जो मेन कारोबार था वो बंद हुआ है। तो ये से लेके सब जब बिजनेस बढ़ेगा, डेवलपमेंट बढ़ेगी तो रोजगार बढ़ेगा। तो इसके लिए ज़रूर अपनी कोशिश रहेगी कि ज़्यादा से ज़्यादा युवाओं को रोजगार। वो तो उपजिला रुग्णालय है, उसको जिला रुग्णालय बनाना है, बस ये जल्दी हो जाएगा. टोरंटो पॉवरचे बघा, आता मागच्या रविवारी आपण एक पहिली मीटिंग घेतली. आता पुढच्या मीटिंगमध्ये आम्ही एक समिती स्थापन करतो आणि मग त्याच्या पुढच्या मीटिंगमध्ये समितीच्या माध्यमातून ज्या काही लोकांच्या मागण्या आहेत त्या मागण्या टोरंटोकडे करणार आहोत. त्याच्यानंतर टोरंटोचं जे रिस्पॉन्स प्रतिसाद असेल त्याच्यावर पुढचं ॲक्शन घेतली जाईल.